राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा बडे ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी गुरुवारी पुन्हा एकदा मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देण्याची मागणी करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांवर हल्ला चढवला आहे. मनोज जरांगे हे मारुतीचे शेपूट आहे. ते शांत बसणार नाहीत. त्यांनी आता वयोवृद्ध नागरिकांनाही उपोषणाला बसण्याचे आवाहन केले आहे. यात वृद्धांच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर थेट जरांगेंना जबाबदार धरले जावे, असे आवाहन भुजबळ यांनी पोलिसांना केले आहे. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्याला छगन भुजबळ यांनी कडाडून विरोध केला आहे. या मुद्द्यावरून दोघांमध्ये गत अनेक महिन्यांपासून वाद सुरू आहे. जरांगे यांनी बुधवारी आपले आंदोलन अधिक उग्र करत यापुढील उपोषणात मराठा समाजातील ज्येष्ठ नागरिकांनाही उतरण्याचे आवाहन केले आहे. तसेच 24 तारखेपासून गावोगावी रास्ता रोको करण्याचाही इशारा दिला आहे. त्यांच्या या इशाऱ्याचा छगन भुजबळ यांनी गुरुवारी चांगलाच समाचार घेतला.